महावितरणच्या अधिकाऱ्यांची कार्यालयात बसायची खुर्चीच ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर आणून ठेवली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांना आला संताप. बदलापूर शहरात दिवसभरात तीन ते चार वेळा लोडशेडिंग तसेच विविध कारणास्तव विद्युत पुरवठा खंडित केला जात असल्याने बदलापूरमधील नागरिक या विद्युत पुरवठ्याच्या खेळाला संतापलेत. तसेच महावितरणच्या कार्यालयात विद्युत पुरवठा खंडित झाला असताना फोन केला असता कुणीही अधिकारी फोन उचलत नाही. हा प्रश्न रोजचा झाल्याने आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी महावितरणच्या कार्यालयात जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेट घेण्याचा प्रयत्न केला. मात्र ते अधिकारी जागेवर उपस्थित नसल्याने संतापलेल्या अविनाश देशमुख यांनी अधिकाऱ्यांची बसायची खुर्चीच ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर आणून ठेवली. महावितरणचे अधिकारी नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देत नसतील तर यापुढे सर्वच अधिकाऱ्यांच्या खुर्च्या बाहेर आणून फेकल्या जातील, असा इशारा देशमुख यांनी यावेळी दिला.
मिळते, समाधानी आहात का?
तुम्हाला सांगू का, हे जे डिपार्टमेंट आहे ना, हे डिपार्टमेंट नालायक आहे. कारण की अशा प्रकारचे झटके आहेत ना, एक तर सामान्य लोकांना दोनशे, पाचशे, हजार रुपये, पाच हजार रुपयाचं बिलचं झटका देतात, दोनशे रुपयाचं बिल असतं त्या घरचं. लाईट कट करण्यामध्ये हे डिपार्टमेंट एक नंबर कामाचं आहे. कोणाच्या घरचं दोन रुपये, पाच रुपये, हजार रुपये बिल असलं की लगेच त्याच्या घरच्यात लाईट करे. पण आज परिस्थिती अशी आहे की रात्री आठ वाजता लाईट जाते, अकरा वाजता दुपार रात्रभर लाईट जाण्याचा सिलसिला चालू असतो. मी या मूर्ख अधिकाऱ्याला, भ्रष्ट अधिकाऱ्याला सांगितलं की तुमच्या इथं खुर्च्या गरम करणं बंद करा आणि फील्डवरती जा, ग्रामीण रुग्णालयामध्ये जा, की जिथं गोर गरीब रस्त्यावरती आता प्रेग नवीन प्रेग्नंट झालेल्या ज्या बायका असतात की ज्यांचे लहान मुलं असतात, तीन दिवस, चार दिवस, एक महिने, त्यांचे हाल बघा. अक्षरशः म्हणजे जन्म देणारी आई आणि जन्म घेणारे बाळ अक्षरशः त्यांच्या शरीरातून घामाच्या लाह्या लाह्या होतात. अरे मूर्खांनो, पगार घेता सरकारच्या, एवढं मोठं पगार घेतल्यानंतर जनतेला सेवा का देत नाही तुम्ही? बरं, हे आजच नाही, तुमचा मेंटेनन्स उन्हाळ्यामध्येच का चालू होतो? आज परिस्थिती अशी आहे की एका साईडला तुम्ही बोलता की आम्हाला स्मार्ट सिटी करायची आहे, स्मार्ट सिटी करायची आहे, आणि दुसऱ्या बाजूला अक्षरशः गावापेक्षाही वाईट परिस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्याला तिकडे आठ तास वीज देत नाही आणि शहराला तुम्ही इकडे दहा तास वीज देत नाही. हा कुठला विकास चालू आहे?
अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झालं, अधिकाऱ्यांनी काय?
अधिकारी अधिकारी नेहमी टोलवाटोलीची भाषण करतात. उद्या त्यांनी बोलावलं आपला. हा हे माझं आंदोलन होतं, हा माझा मनातला एकुलता एक माणसाचा उद्विग्न होता, यामध्ये राग होता, असंतोष होता. आणि तो माझ्या मी त्यांना म्हटलं आज तुमची मी खुर्ची बाहेर काढली, उद्या खुर्ची रस्त्यावर टाकून दिली.
सर, सत्ताधारी पक्ष मात्र शांत आहेत या विषयावर, एवढ्या मोठ्या समस्येवर.
मी मला तर हे समजत नाही आहे. आज कुणीतरी मी भाजपा पदाधिकाऱ्याची बाईट बघितली, थोडी ऐकली पण, अरे यांना लाज वाटायला पाहिजे. भाजपाच्या पदाधिकारी नेत्यांनी नाकानं कांदे सोलणं बंद करावं. एसीमध्ये बसून काय कमेंट्स करता हो, काय हे देताय? रस्त्यावर या लोकांचे प्रश्न मांडता, तशी तर तुम्हाला लाज नाहीये. सरकार तुमचं आहे, आमदार तुमचा आहे, खासदार तुमचा आहे, मंत्री तुमचा आहे, आणि तुम्ही बोलता एसीमध्ये बसून आम्ही कॉमेंट्स करतो आणि आम्ही इशारा देता. अरे कसला इशारा देता मूर्खांनो? या रस्त्यावरती लोकांचे प्रश्न मांडा ना.
प्रश्न आम्हीच मांडू शकतो हे लोकांना माहीत आहे. आम्हाला यात कुठलं राजकारण करायचं नाही आहे. मी पुन्हा बोलतो की भारतीय जनता पक्षाच्या जे पदाधिकारी नेते आहेत ना, त्यांनी काना नाकानं कांदे सोलणं बंद करावं.
सर, इकडचे जे अभियंते आहेत सकाळपासून ऑफिस कार्यालयामध्ये नाही आहेत आणि ते फोन सुद्धा उचलत नाही. सर्वसामान्य किंवा इतरही फोन करतात तर फोन उचलत नाहीये.
सर्व
काय आता पुढचं कसं असणार आहे तुमचं धोरण?
मी त्यांना सांगितलं, त्यांनी मला उद्याचा वेळ दिलेला आहे. त्यांनी मलाच नाही समस्त बदलापूर तुम्ही ऐकलं, त्यांचा स्पीकर फोनवरती आपण त्याची बाईट घेतली, ते बोलले, त्यांचं ऐकलंय. त्यांनी मलाच नाही या समस्त बदलापूरकरांना आश्वासन दिलं की दोन दिवसात आम्ही करू, उद्या त्यांनी आपल्या बदलापूरच्या काही लोकांची भेट घेतात. प्रश्न असा आहे की हा माझाच फोन नाही आहे, तुमचा फोन पण घेत नाही, प्रेसचा फोन घेत नाहीत, पोलीस डिपार्टमेंटचा फोन घेत नाहीत, हे घाबरतात. बरं, यांच्याकडे मी यांना म्हटलं तुम्ही तुमच्या सिस्टममध्ये इम्प्रूव्ह का मेंट करत नाही आहे? तुम्ही नाही बोलता की पडघ्यावरनं लाईट येते, मोरीवरनं लाईट येते, अरे ते तर वीस पंचवीस वर्षापासून लाईट येते.
कारण काय सांगितलं त्यांनी, कशामुळे?
कारण त्यांनी हेच सांगितलं की काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असतात, आमचेही टेक्निकल प्रॉब्लेम असतात, आम्हाला काहीतरी मटेरियल सप्लाय नसते, लाईन जुनी झालेली असते आणि पावसा उन्हाळ्यामध्ये लोड येतो. अरे लोड येतो त्याच्या अगोदर तुम्ही त्याची इम्प्रुव्हमेंट का करत नाही आहे? आता उन्हाळ्यात तुम्हाला जर जास्त वीज लागत असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही काहीतरी ॲडजस्टमेंट करा, तुमच्यासाठी डिपार्टमेंट तुमचं आहे ना. मग आम्हाला बिल जास्त येते तसं आम्ही बोंब मारतो का? आम्ही एक दिवस बोंब मारतो, दुसऱ्या लाईनीत उभे राहून बिल भरतोय.
आता पुन्हा एकदा वीज पुरवठा खंडित राहिल्यावर काय?
बघू आता जन आंदोलन करू मोठं, त्यांना वाटायलाच पाहिजे. आणि इथले माहिती मी तर नाही म्हणतो, इथल्या खासदार आमदार करतात काय हो, करतात काय? केंद्रीय मंत्री आहात तुम्ही, साधा लक्ष देत नाही. तुम्ही बदलापूरला दहा दहा वेळा येता, पाच पाच वेळा येता तुम्ही आठवड्यामधून, तुम्हाला हे माहित नाही का बदलापूरच्या लोकांची लाईट जाते? लोक बदलापूर रात्री तुम्ही चक्कर मारा बदलापूर, अर्ध बदलापूर रस्त्याच्या गोर गरीब असतात, त्या रस्त्याच्या बाहेर असतात झोपलेले. कारण एवढ्या बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरमध्ये जेव्हा रात्रीचे टेम्परेचर वाढतं किंवा कमी होतो त्याचे लाह्या आपण सामान्य माणूस नाही सोचू देत. आणि हे का भारतीय जनता पक्ष नेते आणि पदाधिकारी यांच्या घरी मोठमोठे बंगले आहेत, हे लॅविशमध्ये इन्व्हर्टरमध्ये राहतात, हे जनरेटरमध्ये राहतात, यांना काही उन्हाच्या झळा पोचत नाहीत. हे एअर कंडिशन बसून मध्ये तुमच्या तुम्हाला स्टेटमेंट देतात, इंटरव्ह्यू देतात. जनतेचे प्रश्न मांडायचे असतील ना, रस्त्यावर यावं, उन्हात यावं, तेव्हा जनतेचे प्रश्न मांडता येतात आणि त्याला काहीतरी त्याला आपुलकी असते, त्याला प्रेम असते, त्याला जिव्हाळा असते. हे तर काय. आणि त्यामुळे त्यांचं व्यक्तिगत काही काही माझ्या मला हे पण माहीत आहे की तुम्ही टाटा आणा किंवा बाटा आणा, लोकांना वीज पाहिजे हो. आणि हे काही लोक जे विरोध करत आहेत ना त्या गोष्टीला, ते लोक स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहेत, हे लोक बिझनेसमॅन आहेत. भारतीय जनता पक्षाचे बदलापूरमध्ये जे पदाधिकारी आहेत ना, याला जे आतून विरोध करतात, दिखावा करतात, इंटरव्ह्यू देतात, पेपरला बातमी आणतात, हे यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहेत. ते फक्त पैसा पाहिजे त्यांना, त्यांना टक्केवारी पाहिजे, त्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. आमचं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं हेच आहे, मी आता पण बोललो, तुम्ही टाटाची वीज आणा की बाटाची वीज आणा, लोकांना तुम्ही अंधारापासून आणि गरमीपासून वाचवा. नाहीतरी तुम्ही अर्धा देश हा अदानी अंबानीला विकलेलाच आहे, त्यात थोडंसं थोडंसं विकलं तर काय फरक पडते? विकलेच आहे देश तुम्ही नाहीतरी. आणि मी मी तुम्हाला आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून विनंती करतो, भारतीय जनता पक्षाच्या या खासदारांनी बदलापूरच्या या प्रश्नाकडं जातीने लक्ष द्यावं, अन्यथा वीस मे दोन हजार चोवीस सकाळी सात ते संध्याकाळी पाच लोक काय करतील हा तुम्ही विचार करा.